मित्रांनो, चला बघा वैरण काढतोय बघा आज आम्ही दोघ जण भाऊ भाऊ.
काय करायचं, वैरण सुकून चालली,
वैरण सुकून चालली आहे, मग म्हशीसनी घालावं लागते. तुम्हाला तर माहित आहे आपण कट्टर मशीन आणलाय. आता ही कट्टर करून कुटी करून वाळलं व्हायचं वलं व्हायचं, ही आंबा वलं म्हणजे आंबाट वलं जळायला लागलं या. दोन्ही जर मिक्स केलं तर मग जनावर चांगली खाती बघा.
असं काढावं लागतंय आणि
आबा आबाला जर एकट्याला नॅट पडतंय, मग जरा थोडी आबाला
आणि बारीक ताटायची हो, त्यामुळे हाताला बी कापते लगेच.
थोडी मदत करावं म्हणलं आबाला.
अरे बारीक आहे, मी नटलो लागा मदतीला.
आबा पण आबा पण तेवढंच खुश होणार हो, आईला आपला जर भाव कुठं तर मदत करतोय. आणि तसं तर आपल्याला सख्खी बहीण नाही मित्रांनो, आम्ही दोघंच आहे एकमेकाला जीवाला जीव देणारे फक्त आम्ही दोघंच भाऊ भाऊ आहे.
आम्ही दोघंच आहे.
आम्हाला सख्खी मुळात आम्हाला कुठलीच सख्खी बहीण नाही.
हम्म
तुम्ही बरं जर म्हणता तर ही बहीण आहे ती बहीण आहे, पर बहीण नाही आम्हाला, आम्ही फक्त दोघंच आहे बघा, दोघंच आहे.
दोघंच भाऊ आहे, सक्क भाऊ.
त्यामुळं आम्ही एकमेकांना जपण्याचा लय प्रयत्न करतोय, एकमेकासने अजिबात आम्ही अलिप्त होऊ देत नाही. भावाचा बी माझ्यावर जीव असतो आणि माझा पण भावावर जीव लय असतो या. आणि दोघं आम्ही किती पण संकट आलं काय आलं तरी संकटाला मात करून एकत्र राहतो आम्ही. आता ही बघा ही उंदरानं तुम्हाला सांगतो
बघा हे हो, कसली उदरण बी पडली.
दोघाही सगळी बुळकच पडली उंदरानं. त्याला तर काय म्हणायचं, पाणीच नाही हो. अंकितानं धरलाय मोबाईल. अंको
हम्म
उंदराची उंदराची डब डबरी दाखव.
दाखवले की
अहो जकडं बघा तकडे राहणार उंदर, गा भरला तेव्हा उंदर लई दाखवायला लागली.
इथं एक.
बघा तात्या तुम्हाला तिला का बारा वाढला की
अंकित आमची लय हुशार आहे बघा. हा अरे झटक्या दोघ, अरे एका हाताला भाऊ दोन हाताला फरक आहे का नाही सांग बरं.
मग काय लागलं
मग मग भाव कशाला करते बरं, ती भावाची भावाला जाण पाहिजे बघा.
मग काय
बाकी दोन्ही कसे काय असणार पर भाऊ भाऊ चांगलं पाहिजे.
पप्पा ह्याच्यात उंदीर मामा असतो.
हा त्यात मंदिर मामा असतो या, लय मोठी होल आहे ती.
कुठ मग कुठे गेली?
हो हो हा घेतलं होल दाखव. हो का ही कसलं, हो का ही कशी गोशी लागली हो का आहे का
इथं तर लय मोठं आहे, सगळं आतलं दिसतंय.
काहीतरी येईल त्यातनं.
हो येळ साईडला सर साईडला उंदर बघा लय ताप देते ते, मायंदा ताप देते उंदर. अंकिताला आमच्या लय नाराज असला
झूम करून दाखवले
बावा निघल त्यातलं काय तर लांबड बिंबड निघल
काय तर दिसतंय आत.
दिसतंय.
हा उंदीर आहे, उंदीरवाणी
उंदर जायची हो, मांजर आहे ती बरं, अख्ख्या रानातली मांजर कोण खाणार आहे उंदर.
मांजर आहे ती का आपल्याला?
काय काय कांढरण टाकलेली आहे बघा.
झोपली ती उंदर.
आता रात्री बाहेर निघते ती कांढर तिची. आबा आबा हो का मग काय चाललंय लागा?
अरे त्यांना खाद्य झालं हो. ही नको वैरण काढायची, कुटी करायची,
बाबा माग काय काय म्हणते ती, काय उगवलंय ते?
चोरी मावायला लागलं.
हा चालेल मग.
सूर्य मस्त गावाकडचा सूर्य बघा कसा दिसतोय, नक्की सांगा कमेंट मध्ये.
मलाही सारखं दिवसभर फोन चालू असतात बघा. हो, फोन आलाच बघा. हॅलो,
बघा कशी वैरण काढते.
हॅलो भाऊ, पाठवले बरं का.
सातशे रुपये केले ना?
हो, एक के एक के जीचं केलं आहे.
बरं बरं, स्क्रीनशॉट टाकला का?
हो हो.
पत्ता ही बरोबर सगळा चालतं.
हो हो हो.
काय नाही, थोडी वैरण काढतो इथं, थोड्या वेळाने रिप्लाय करतो तुम्हाला.
बघा ना. ओके.
जनावराला जरा वैरण काढतोय, थोड्या वेळानं रिप्लाय करतो.
Okay okay.
Okay. आणि उद्या कुरिअरला सुट्टी असते, सोमवारी पाठवून देतो ऑर्डर.
बरं, ठीक आहे.
रोज चालूच आपला मसाला रोज करायचा चालूच असतो या.
बरं बरं, ठीक आहे, ठीक.
हो चालते चालते, ओके, धन्यवाद.
फक्त मसाल्याचंच आहे ना?
मसाल्याच मसाल्याच
ओके, ठीक आहे, ठीक.
काळा मसाला फक्त, लय भारी आहे.
ओ हो हो हो, चालेल.
चालतंय.
बघू ना, वापरून वापरून बघू, मग अजून मागवता येईल.
हो हो, नाशिकचं काय तुम्ही?
नाही, आम्ही नगरचे आहेत, पण मी इकडे मोखाड्याला सर्विसला.
होय, आला पंढरपूर साईडला तर या
हो हो, येऊ ना.
या आमचा भाग बघायला.
हो हो हो, रील्समध्ये पाहतो.
रील्स मध्ये पाहताय की परत असं ओरिजिनल बघायला या एका दिवशी.
येऊ ना.
होय
बरं बरं, चालेल.
चालतंय, ओके ओके ओके, धन्यवाद.
हो हो. हो दादा, हो, ओके.
लय वैरण पडले नाही.
एक किलो ऑर्डर आली बघा चटणीची. दिवसाला नाही म्हणलं तर आपल्याला तीस ते चाळीस किलो ऑर्डर येते बघा. आणि ही ऑर्डर ऑर्डर म्हणजे तुम्हाला सांगतो एवढ्या वाढण्याचं कारण त्याच्या मागं पूनमचं कष्ट लय आहे. एक वेळ पोटाला अन्न खात नाही, पण ती जबरदस्त मसाला अजिबात हाय करत नाही.
आणि आम्हाला किती पण ऑर्डर येऊ द्या, पण आमची क्वालिटी जबरदस्त.
हा जबरदस्त आहे,
हा, एक दिवस उशीर लागू दे,
बदलत नाही.
क्वालिटी आहे म्हणून तर लोक विश्वासानं. आणि असं की असं बी नाही, पेमेंट विश्वासानं लोक का टाकतील. आता एक दोघा तिघाला आपला मसाला पोचला नव्हता कुरिअरवाल्यामुळं, पण त्यांना आपण डबल पोस्ट केला. त्यांना म्हणलं तुमचं पेमेंट रिटर्न करू का? त्यांनी सांगितलं आमचं पेमेंट रिटर्न करू नका, आम्हाला डबल पोस्टानं पाठवा.
मग आम्ही त्यांना पोस्टानं पोच केला.
पोस्टानं पाठवलं, पण त्यांना मसाला पोचला बघा. त्यांनी व्हॉट्सअपला टाईप करून पाठवलं, दादा आजपर्यंत सगळीकडे मसाला घेतला, पण पूनमताईच्या हातचा मसाला चवच लय वेगळे आहे.
याला म्हणते ती विश्वास आणि माणूस.
म्हणून सांगतो मित्र, फक्त एकदा मागवा, विश्वासाने एकदा मागवा, मग कळलं आपल्या पूनमच्या हात मसाल्याची काय चव आहे ते.
अहो नुसतं कोरड्यास केलं ना, कोरड्यास रगील झारच होत.
आभाव
हो
ऐक.
लगा उंदर मारायची, उंदर लगा मारायचं म्हणतो मला कापलं लगा हो गे का चावलं कोणा
आपलं काय झालं?
नाही दसोड गोसली.
आठ दसरी घुसली असं, लय दसरी येते.
बाबा,
हा
वंदर मारायचे आमच्या शाळेत काय तर तसलं आणलं होतं.
उंदर मारायची नसते ती शाळा, ती प्रयोग प्रयोग करून दाखवत असते तुम्हाला, शिकवते त्या प्रयोगात ना ग. उंदर मारायची नसतात, उंदीर हाय म्हणून आपली शेती आहे, भुसभुशी शेती होती आहे,
अरे ही जमीन भुसभुशीत करतय. ही प्राणी एकमेकावर अवलंबून आहे, ती साखळी वाढली पाहिजे.
अवलंबून असते. हा हुमणी असते का अंकित? अंकित तो हुम
या पृथ्वीवरचा प्रत्येक प्राणी हा जगला पाहिजे.
हुमणी बघितली का तू? हुमणी खतात असते बघा, शेणखतात असते मोठ्या आळ्या.
कसली? हा तसली वे.
पुन्हा हे बघितले का तो ग? आपल्यात एकदा चोरच गेलता बघ, चोरच येत ना पळत लाडाच्या ग
तरस हा घरा होण.
सकाळ सकाळचा सगळी गेलेली, एवढं मोठं काय आहे ते त्याच्या पोटासाठी करत असते.
हा
लांडगा हा शिळी कुठं गावते बघत असतो या. लय बारीक आहे.
पप्पा अगं इकडं सूर्य उगवतोय आणि इकडं नाही, इकडं सूर्य मावळतोय इकडं उगवतोय.
हो हा, ही पूर्व दिशा, पूर्व पश्चिम, पश्चिमेला मोर मावळते. तर मित्रांनो आमोशा होती बघा आज. कोण कोण गेलं बाळूमामाला, कोण मसोबाला, कोण आरेवाडीला, अजून कुठल्या कुठल्या
खरसुंडीला.
वेगवेगळे तुमच्या देवांची कुठली नाव असतील. मी तर बाळूमामाला जाऊन आलोय, तुम्ही जाऊन आला का नाही नक्की सांगा कमेंट मध्ये बघा.
लगा उरकती का ना का ना?
लगा वर की लगा बोलण्याचं लगा नुसतं टाइमपास आबा करा लागला या
ए अर्धा मान दमान.
दसोड्या गोष्टी द्या लागा.
ए थोडी वैरण कमी निघू दे पण व्यवस्थित निघाली पाहिजे.
स्वयंपाक करतो ढाण्या वाघ म्हण, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट म्हण,
अरे काय बिंडाय आता कवळा बघून मस्त खुश झाली ती खुश.
ढिला पडू नको.
तात्या ओढून ओढ
ऐ मला हाणतो का मग? लगा मी हाय म्हणून तू हाय.
वैरण झाली पाहिजे गाडीभर साताभर.
साठाभर काय लागा, दोघ जण असले लगा बुल डेंजर काढू घ्या फोन.
दोन कवळ झाला आता शेत
लगा दोन भाव हत्ती सारखं भाव इथं.
नव दोन कवळ झाला, अजून एक कवळा लागतो रगेल झाड.
मग काय
तिकडच्या ताट मोठी लागली.
मला घेतल्यावर मित्रांनो काय हो काम काय करते, आपल्या अगोदरच काम आहे का?
हाय ग.
पूजीला काय वाटतं मीच काम करते.
आग बाप
पूजीला म्हणाव तू येऊच नको आता इकडे.
ए आता कसा मेन मुद्द्यावर आला बर.
ए आणि तिला काय वाटतंय मीच काम करते, ही बसून खातोय. तू बसतो सांग बरं तसं.
ए हे आबा लगा माझी साथ तुला असल्यावर ना लगा आयुष्यभर काय कमी पडणार नाही.
लगा ही वैरण बघा ही बाबा ही ती माणसं म्हणते ती निलेश बसून खातोय, बसत नाही बाबा हा इकडं वैरण काढतोय.
लगा बसून कसं खातोय रे लगा, जे जे त्याच्या कामाचं जरा वेगळं वेगळं.
या मधनं काम करू लागतं बघा मला, प्रत्येक वेळी काम करू लागतं. वैरण दळणं बाजार ही सगळं आणते.
मी काम करायला लागलो कॅमेरा धराय कोण नसतंय. आज आमची अंकुत आहे बघा,
रो रोज असते की सकाळी सांगायची आता.
रोज बोलू का तुला मग?
हम्म. अय्यो. हाय ग.
तकडं का हे खेडेगाव टाकीला
कुठलं हे तर दसरा चालू केला का?
मग तिसरा ठीक झाला पाहिजे.
असं आहे काय?
मग काय, तेवढा ठीक झाला का भरपूर झाली वैरणी. खाऊ दे किती मसराणी, दूध दहा लिटर गेलं पाहिजे एका टायमाला.
ए अजिबात लिटर सुद्धा कमी आला पाहिजे.
हा, वाढला पाहिजे लिटर.
मित्रांनो चालू आहे बघा. आणि आमची बाबा बाबाची जोडी कशी आहे.
आणि पूजे आता दूध सगळं फाकडे ऐकणार आहे फाकडे.
हा?
आम्ही दोघं भाऊ भाऊ कष्ट करून तीन कवळं काढली आता.
हा.
हा, आता तू फिरकायचं नाही, उद्यापासून फाकडे दूध विकणार आहे आता, है ना रे?
नाच करते काय,
मग नाद करतोय का आमचा?
यायलाच लागतंय काम करायला.
हा.